मी अध्यक्ष होऊ नये म्हणून देखील पडद्याआड प्रयत्न झाले मी अध्यक्ष उपसमितीचा अध्यक्ष झालो तर तातडीने मराठा समाजासाठी धडपड करेन मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करेन ही भीती त्यावेळेस अडीच वर्षाच्या मुख्यमंत्र्यांना आणि त्यामध्ये दे अशोक देखील होती मात्र अशोकराव आज नाही तिकडे गेले काय अशोक ऐकत असतील ना अशोकराव त्यांनी काल बाहेर जाऊन आरोप केले मराठ्यांच्या या जिवाळ्याच्या प्रश्नातही राजकारण आणायला आणण्याचं सोडलं नाही त्यांनी टीका केली खरं म्हणजे वास्तविक त्यावेळेस अजितदादा इकडे बसलेले आहेत मी अध्यक्ष होऊ नये म्हणून देखील पडद्याआड प्रयत्न झाले मी अध्यक्ष उपसमितीचा अध्यक्ष झालो तर तातडीने मराठा ता समाजासाठी धडपड करेन मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करीन ही भीती त्यावेळेस अडीच वर्षाच्या मुख्यमंत्र्यांना आणि त्यामध्ये दे अशोक देखील होती पण आम्ही त्यावेळेस सांगितलं जाहीरपणे अशोकराव होत आहेत ना होऊ द्या होऊ द्या हरकत हो हो नाही परंतु आजची परिस्थिती जी आहे ती निर्माण झाली नसती हे मी छाती ठोकपणे ते सांगू इच्छितो आणि म्हणून जे काही साठं लोट केलं दावल हा विषय झाला गेला गंगेला मिळाला त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही पण अशोकराव बाहेर असले तर वैभव आहेत का आणि आणि कुठे बोलतो मी अरे बोलायचं किती आहे माझ्याकडे इथे आता तुम्ही जशा पद्धतीने आरोप रोज करताय इकडे तुम्ही म्हणजे तुम्ही स्वतःवर घेऊ नका पायऱ्यांवर प्रत्येक अधिवेशनात रस्त्यावर त्याच्या तुलनेत मी किती बोलतोय मी किती संयम बाळगलाय मी संस्कृती परंपरा आपली सोडलेली नाही महाराष्ट्राची अरे तुम्ही कधीच नाही पण मला सोडायला पण लावू नका पण खूप आहे पोतडी मध्ये गेलो हळूहळू खूप निघेल त्यामुळे अशोक रावांना मी एवढंच सांगतो तुमच्या आदर्श कारभारामुळे अशोक पर्व तर चमकलं पण मराठा पर्व मात्र अंधारातच ठेवलं आपण <laughs> ते तर आपल्याला माहित आहे आणि म्हणून आम्ही घेतलेल्या प्रत्येक विकास प्रकल्पाबाबत ते आता निकालच खोट आणि दिशाभूल करणारे आरोप करत असले तरी सुद्धा यथावकाश त्यांना याही प्रकल्पांबाबत आमच्या कामाची पोचपावती द्यावीच लागेल पण ज्याला मनाचा मोठेपणा असेल तर देती। ते देतील त्याच्यावर मी जाऊ द्या बोलत नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका